कर्जत नगरपरिषदेची निवडणूक होत असल्यानं कर्जत नगरपरिषद निवडणूक लढवत असणाऱ्या भाजप शिवसेना शिंदे गट आरपीआय युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाड आणि इतर नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ कर्जत शहरात राज्याचे मंत्री तथा भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवारांची भेट घेत आढावा बैठक घेतली आहे. या आढावा बैठकीमध्ये मंत्री आशिष शेलार यांनी मार्गदर्शन सुद्धा केलंय. तसंच या निवडणुकीत युतीचाच विजय होईल असा विश्वासही व्यक्त केला आहे.
कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराला या ठिकाणी सहभागी होण्याची संधी मिळाली. भिसेगाव असेल, गुंडगेगाव असेल, या सगळ्या परिसरामध्ये काही सभा, काही बैठका आपण घेतो आहोत आणि संपूर्णतः या प्रवासात मला लक्षात येत आहे मतदारांचं मत आणि मन हे कर्जत नगर परिषदेमध्ये महायुतीच्या बाजूने, म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि आर पी I Ramdas आठवलेजी यांच्या आमच्या उमेदवाराच्या बाजूने राहील आणि आमच्या नगराध्यक्षही मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि आमचे नगरसेवकसुद्धा चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी होतील. या कर्जत नगर परिषदेच्या भागात पिण्याचे पाणी असो, रस्त्याची समस्या असो, सुशोभीकरण स्मशानाचा असो, बंदिस्त गटारा असो, बगीचे असोत आणि भूमिपुत्रांना नोकऱ्या असोत, या सगळ्यामध्ये भरीव काम आमचे स्थानिक आमदार महेश थोरवे, माजी आमदार लाडसाहेब आणि आमच्या सगळ्या मंडळींनी केलं आहे. ते मतदानाच्या रूपात आशीर्वादाने आम्हाला दिसेल. राज्यभरामध्ये महायुतीचाच विजय होईल. जिथे आम्ही बरोबर आहोत तिथे बरोबर जिंकू, जिथे बरोबर नाही तिथे बरोबर नसताना सुद्धा जिंकू, पण विजय महायुतीचाच होईल. पालकमंत्र्याचा निर्णय तर होईलच, पण पालकमंत्र्याचा निर्णय होण्यासाठी विकासाच्या कामाला कुठलाही गतिरोध नाही. विकासाचा हायवे सुसाट चालू आहे. एकनाथजी, देवेंद्रजी निर्णय करून त्या ठिकाणी विकासाच्या कामाची गती रायगडमध्ये चालूच ठेवते. मतदारांना आव्हान आहे, विनम्रतेने आव्हान आहे की जे तुमच्यासाठी झटतो, जो तुमच्यासाठी काम करतो, जो तुमच्या गावामध्ये येतो, जो तुमच्या नगर परिषदेतल्या कामांसाठी स्वतःचा वेळ देतो, जो स्वच्छ चारित्र्याचा आहे, उत्तम गुणवत्तेचा आहे, अशा महायुतीच्या उमेदवाराला मतं द्या. देवेंद्रजींनी मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर सुरू केलेल्या विकासाची गंगा आपल्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी महायुतीला मतं द्या.